हा, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे दिवाळी स्पेशल साडी शॉपिंगचा ब्लॉग आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल, अभिरुची मॉल, सिंहगड रोड या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला धमाकेदार असा दिवाळी स्पेशल साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर सुंदर व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. साड्यांचं अप्रतिम कलेक्शन आहे, कुर्तीज आहेत, हँडलूमचं बरंचसं या ठिकाणी कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी जर तुम्ही आलात तर पार्किंगची भरपूर सोय आहे मॉल असल्यामुळे आणि प्रशस्त असा हे द्वारकादास यांचं शोरूम आहे सिंहगड रोडवरचं. तर आता आपण जास्त वेळ वाया न घालता यांच्याकडे काय नवीन कलेक्शन आलेलं आहे दिवाळी स्पेशल, कशा कशा ऑफर आहेत ते आपण पुढे ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ ब्लॉग आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची मॉलमध्ये आपले झाले आहे धमाकेदार एकदम दिवाळीचे ऑफर. आता तुम्हाला मी दाखवणार सिंगल सिंगल ऑफरमध्ये पैठणे वगैरे, आरीवर्कचे, टिश्यूमध्ये भरपूर असे पॅटर्न आहे. तुम्ही लवकर लवकर शॉपला या द्वारकादास शामकुमार, अभिरुची, सिंहगड रोडला.
बर, काय दाखवता पहिल्यांदा?
पहिला तुम्हाला दाखवणार नथ पैठणी बघा.
नथ पैठणी.
नथ पैठणी.
वाव.
1200 रुपयाची मार्केट प्राइस रेट आहे. हे आपल्याला भेटणार आहे 650 ला. आणि संपूर्ण ऑल ओव्हर बुटी येणार आहे याला.
क्या बात है. कलर कॉम्बिनेशन खतरनाक आहे.
हा बघा.
मस्त आणि सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट सॉफ्ट मध्ये.
पैठणी. हा हा कलर भरपूर आहे त्याच्यात, 7 ते 8 कलर आपल्याला बघायला मिळतील.
हे बघा.
बघू शकताय, सगळे जे ट्रेडिशनल पैठण्यांचे कलर असतात ते सगळे कलर अवेलेबल आहेत.
जे मेन मेन कलर आहेत
सो लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची मॉल या ठिकाणी असलेल्या द्वारकादास यांच्या शोरूम मध्ये. सेकंड फ्लोअरला शोरूम आहे, पार्किंगची भरपूर सोय आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
रेट बघा तुम्ही मॅडम, 1040 मार्केट प्राइस आहे, ओपन चॅलेंज रेट आहे. तुम्ही फोटो काढून कुठं मार्केटमध्ये ट्राय करा, हे रेट तुम्हाला कुठंच नाही भेटणार. आपली रेट आहे फक्त 650. हे बघा, स्पेशल दिवाळीसाठी एकदम बजेटमध्ये साडी घेऊन आलेले आहे. बघा, आरी वर्कचं ब्लाऊज पीस, मार्केट प्राइस तुम्हाला 1100 रुपये रेट भेटणार आहे. हे आपल्या सिंहगड रोड अभिरुची मॉल मध्ये 790 रुपयाला ही साडी भेटणार आहे फक्त.
वाव, मस्त.
690ला. ब्लाऊज बघा किती छान आहे एकदम.
हेवी ब्लाऊज आणि कलर एकदम असे ट्रेंडी कलर आहेत. डार्क लाईट कलर याच्यामध्ये बघायला मिळतील. सुंदर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यामध्ये आरीवर्क मध्ये बघायला
रेट मात्र फक्त 790 रुपये.
मस्त.
बघा, एक मदुराई गडवाल मध्ये, मदुराई गडवाल कॉटन मध्ये. हे बघा, हे सेम साडी 3,500-4,000 होते, तर सेम कॉपी केलेले आहे. हे बघा.
कलर रेंज बघू शकता तुम्ही. बॉर्डर वगैरे बघा, किती अति सुंदर बॉर्डर आहे बघा.
मस्त.
रेट तर 1200 रुपये, फक्त 750 मध्ये तुम्हाला ही ऑफर मध्ये ही भेटणार आहे.
खूपच छान, बघू शकताय. कलर वगैरे अतिशय सुंदर दिलेले आहेत. सॉफ्ट, लाईट वेट, चापून चोपून बसणारी ही पैठणी आहे. मस्त कलेक्शन. द्वारकादास श्यामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची मॉल या ठिकाणी.
हे बघा, एकदम सॉफ्ट मध्ये प्युअर सिल्क सारखी साडी फिनिशिंग आहे बघा साडीला. मुनिया पैठणी. पल्लू वगैरे बघा, किती मस्त एकदम जरीचे पल्लू आहे आणि मीनाकारी पल्लू येणार आहे.
वाव.
आणि ब्लाऊज तर बघा तुम्ही, सगळं भरलेलं ब्लाऊज येणार आहे.
हो, Paithani blouse.
ब्रोकेटचं blouse piece, Paithani blouse piece.
Wow, मस्तच.
मुनिया पैठणी, संपूर्ण साडीला बुट्टे येणार आहे. हा बघा.
मस्तच सुंदर कलेक्शन आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. मस्त कलर वगैरे ऑप्शन अवेलेबल आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची मॉल या ठिकाणी.
ही पेस्टल कलर मध्ये येणार आहे. वलकलम सिल्क डिझाईन बघा, एकदम एकदम न्यू डिझाईन मध्ये पॅटर्न आहे. हा.
सॉफ्ट, लाईट वेट आणि
सॉफ्ट मध्ये येणार एकदम. हा बघा. चार कलरचं सेट येणार आहे याच्यात. आणि जालमध्ये पण आहे. हे बघा. 1580ची साडी आहे, तुम्हाला ही 990 रुपयामध्ये ही भेटणार आहे.
खूपच छान, सुंदर, मस्त.
हे बघा, हे पण एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. आता सध्या ही दिवाळीला सगळं लेटेस्ट पॅटर्न येणार आहे तुम्हाला. आणि कलर मॅचिंग बघा एकदम.
वाव, मस्त.
सगळं अनकॉमन कलर मॅचिंग येणार आहे. हा बघा.
कसलं भारी कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याचे एकदम तर प्युअर साडी असते 5-6 हजारचे, सेम कॉपी केलेलं आहे.
हो, मस्त.
कलर बघा सगळं एकदम किती राखाडी कलर, एकदम सगळं एकदम भारी कलर येणार एकदम.
कॉम्बिनेशन जबरदस्त आहे.
हा, आणि रेट तर बघा तुम्ही, फक्त 1700 रुपयाची साडी फक्त 950 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
मार्केट प्राइस 1700 आहे. DS mill price आहे 790 रुपये, 950 रुपये.
950.
सो लवकरात लवकर यायचंय मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी. द्वारकादास श्यामकुमार, अभिरुची मॉल, सेकंड फ्लोअर, सिंहगड रोड, पुणे या ठिकाणी.
बनारसी सिल्क सॉफ्ट मध्ये एकदम. याचा सेम साडी आहे ना, प्लेन बनारसीची असते 5000 6000 रुपये रेट.
वाव.
आता आम्ही पण हे रेट कमी रेटमध्ये काढलेलं आहे बघा. हा, संपूर्ण साडीला बुट्टे येणार आहे. हे बघ.
वाव, मस्तच.
एकदम भारी साडी आहे. हे बघा, 1750 रुपये रेट आहे. तुम्हाला ही डिस्काउंट मध्ये 1070 रुपयाला ऑफर रेटमध्ये ही भेटणार आहे.
खूपच छान, मस्त, सुंदर असं कलेक्शन आहे. अगदी दिवाळी स्पेशल भरजरी तुम्हाला साड्या या ठिकाणी अगदी स्वस्तात मस्त खरेदी करता येणार आहेत. छान.
हे बघा, हे पण एकदम न्यू लेटेस्ट पॅटर्न आहे, दिवाळीसाठी स्पेशल मध्ये एकदम. हा बघा.
मस्त.
पल्लू बघा, किती सुंदर पल्लू आहे बघा. सेम साडी तुम्हाला 10,000 12,000 साडीमध्ये सेम पल्लू भेटायला भेटणार आहे गेला. आणि ब्लाऊज तर बघा किती मस्त दिलेलं आहे एकदम.
वाव, कसलं भारी ब्लाऊज दिले.
मोराचा ब्लाऊज पीस एकदम.
हो, मस्त.
हे बघा.
एक नंबर पीस आहे.
एकदम कमी रेटमध्ये आणलेल्या साडी मी. मार्केट प्राइस तुम्हाला 1800-1900 रुपये रेट भेटणार आहे. फक्त तुम्हाला ही 1050 मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
फक्त आणि फक्त डीएस मिल प्राइस आहे 1050 रुपये.
डीएस मिल 1050.
मार्केटपेक्षा तुम्हाला नक्कीच 30-40% कमी रेटमध्ये या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. लवकरात लवकर भेट द्या द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड या ठिकाणी आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी कॅशबॅक ऑफर पण आहे तुम्हाला खरेदीवर. या ठिकाणी नेक्स्ट खरेदीवर तुमचे जे पॉइंट्स आहेत ते त्यामधून रेडीम होणार आहे. हा.
हे बघा, टिश्यू मुनिया साडी. आता हे पण ट्रेंडिंग पॅटर्न आहे आता सध्या मार्केटचा, टिश्यू मुनिया पेठ आहे.
वाव, खूपच ट्रेंडला आहे सध्या, व्हायरल साडी आहे.
हा, हे बघा, कलर बघा तुम्ही एकदम.
आणि या व्हायरल साड्या तुम्हाला पुण्यात कुठे मिळतात तर द्वारकादासच्या कुठल्याही शाखेमध्ये गेलात तर तुम्हाला या व्हायरल साड्या मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येतात.
हा,
जबरदस्त कलेक्शन आहे.
1600-1700 रुपये मार्केट प्राइस आहे, तुम्हाला 950 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
खूपच सुंदर, soft, light weight, easy to carry. या दिवाळीला नक्की घ्या आणि घरच्यांना गिफ्ट देण्यासाठी पण अतिशय सुंदर अशा या साड्या आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकादास शामकुमार सिंहगड अभिरुची मॉल या ठिकाणी.
हे राजहंस मध्ये सेम डिझाईन दिलेली आहे पॅटर्न. हा बघा, बॉर्डर बघा किती मस्त आहे, एकदम न्यू लोटस बॉर्डर सेम.
अच्छा, लोटस बॉर्डर पैठणी.
ही 7-8 हजार रुपये साडीमध्ये दिलेले बघा साडी, एकदम रेट मध्ये कमी मध्ये आणलेले बघा ही.
मस्त, खूप सुंदर पैठणी कलर आहे, तुम्ही बघू शकताय.
हा बघा,
एकदम ट्रेडिशनल कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे.
कलर तर बघा किती भारी आहे एकदम, सगळं प्युअरचे कलर दिलेले तुम्हाला हे.
हो, वरमाई कलर.
हे बघा,
आणि असे पण टू टोन मध्ये पण कलर बघायला मिळतील, फॅन्सी कलर कॉम्बिनेशन पण आहे.
हा बघा, आणि रेट तर बघा 1900 रुपयाची साडी आहे, फक्त तुम्हाला 1190 मध्ये ही ऑफर मध्ये भेटणार आहे.
खूपच सुंदर, मस्त. 1900 रुपयाची साडी 1190 म्हणजेच अर्ध्या किमतीत मिलच्या रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
ही बघा ऑनलाईन हिट पॅटर्न, आरी वर्कचा ब्लाऊज पीस आणि साडीला संपूर्ण सेरोक्सची डिझाईन येणार आहे. ही रेट सेम जून जुलै ऑफर रेट होती, आता स्पेशल आपल्या ग्राहकांसाठी ही दिवाळीमध्ये ऑफर चालू केला आहे आपण. मार्केट प्राइस तुम्हाला 2700 रुपये रेट भेटणार आहे, आपली ही जून जुलैची ऑफर फक्त 1390 रुपये हीच भेटणार आहे.
वाव, मस्त. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा हा स्टॉक आलेला आहे. द्वारकादास शामकुमार यांच्या सगळ्याच शाखांमध्ये तुम्हाला ही पैठणी बघायला मिळेल. सो लवकरात लवकर व्हिजिट करा. 3000ची पैठणी फक्त आणि फक्त 1390 रुपये खरेदी करा.
हे बघ, हे पण एकदम सुपरहिट पॅटर्न आहे आपलं लोटस मध्ये एकदम राजहंस पॅटर्न.
राजहंस पैठणी, खूपच सुंदर राजहंस पैठणी बघतोय आपण. सुंदर असा पॅटर्न आहे, कॉपर जरीचा भरजरी पदर आहे आणि ऑल ओव्हर अशा कॉपर जरीच्या मस्त अशा नाजूक रुद्राक्ष बुट्ट्या दिलेल्या आहेत. बॉर्डर बघू शकताय, टर्निंग राजहंस बॉर्डर दिलेली आहे. मस्त याच्यामध्ये एकदम ट्रेडिशनल असे कलर दिलेले आहेत.
कलर बघा किती मस्त सगळे.
काय प्राइस आहे साडीची?
2800 रुपयाची मार्केट प्राइस आहे, तुम्हाला 1450 मध्ये स्पेशल दिवाळीसाठी भेटणार आहे.
ओके, दिवाळी स्पेशल महाबचत साडी सेल मध्ये तुम्हाला ही साडी फक्त आणि फक्त 1450 रुपयाला खरेदी करता येणार आहे.
इक्कत पटोला सिल्क.
हम्म हम्म
हे पण एकदम सुपरहिट पॅटर्न आहे सध्या दिवाळीचा, इक्कत पटोला सिल्क.
हो.
हे मॅडम सेम साडी तुम्हाला 5000 6000 मध्ये प्युअर मध्ये हे भेटणार आहे.
हम्म हम्म
आपलं एकदम कमी रेटमध्ये आता सध्या काढले स्पेशल दिवाळीमध्ये. मार्केट प्राइस तुम्ही घेतलं तर 2800 रुपये रेट भेटणार आहे, फक्त ही 1490 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे इक्कत पटोला सिल्क.
खूपच सुंदर बघू शकताय, सुंदर असा पॅटर्न आहे आणि कलर पण याच्यामध्ये 6 कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. एकदम सुंदर pattern, soft, light weight, easy to carry. Diwali special ऑफरमध्ये तुम्हाला ही 1450 रुपयाला, 1490 रुपयाला द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉलमधील शाखेमध्ये खरेदी करता येणार आहे.
90 कलांजली पैठणी. हे आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चर मध्ये बनवलं आहे मॅडम साडी.
ओके, वाव, मस्त.
हा बघा, असं सेम कलांजली तुम्हाला 3-3,500 रुपये मध्ये भेटणार आहे. ही आता सध्या एकदम कमी रेटमध्ये काढलेलं आहे, फक्त 1450 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
हम्म हम्म वाव.
विथ कॉन्ट्रास्ट मध्ये कलांजली सेल्फ मध्ये कलांजली कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेलं आहे सध्या.
हम्म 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 कलर.
कलर बघा तुम्ही, अजून भरपूर कलर आहे.
ओके, खूप सुंदर अशी कलांजली पैठणी आहे.
हा
कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकताय, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आहेत. ट्रेडिशनल पॅटर्न आहे आणि तुम्हाला द्वारकादास शामकुमार यांच्याकडे अर्ध्या किमतीमध्ये ही साडी मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येणार आहे, फक्त आणि फक्त 1450 रुपयामध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा.
एक हे बघा मॅडम, बनारसी सॉफ्ट सिल्क मध्ये घेऊन आले बघा, प्युअर बनारसी मध्ये आहे.
वाव, मस्त, खूप छान.
हा बघा, जर तुम्हाला वेगळे काठपदर सोडून असे फॅन्सी पॅटर्न पाहिजे तर बनारसी सिल्क घ्या तुम्ही.
हम्म हम्म
ही मार्केटमध्ये तुम्हाला 3,500-4,000 रुपये रेट भेटणार आहे. आपले द्वारकादास शामकुमार तुम्हाला सिंहगड अभिरुची मॉलमध्ये फक्त 1590 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ओके, म्हणजे अर्ध्या किमतीमध्येच आपल्याला दिवाळीची शॉपिंग होणार आहे. द्वारकादास शामकुमार यांच्या कुठल्याही शाखेमध्ये महाबचत साडी सेल सुरू आहे दिवाळी स्पेशल. या संधीचा तुम्ही सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या आणि द्वारकादास शामकुमारच्या कुठल्याही शाखेमध्ये जाऊन साड्यांची खरेदी करा. मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. बघू शकताय, खूप सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. कलर डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत.
टिश्यू मध्ये आणले बघा नवीन एकदम, हे प्युअर टिश्यू मध्ये.
हा हा, अच्छा, वाव.
हा पल्लू वगैरे बघा, एकदम मीनाकारीचा पल्लू येणार आहे.
हम्म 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 ओरिजिनल वाटते साडी.
हा ओरिजिनल टिश्यू मध्ये आणि कलर रेंज वर बघू शकता तुम्ही, विथ गोंड्याचं पॅटर्न केलेलं आहे.
हम्म हम्म
3,500 रुपयाची साडी आहे, तुम्हाला ही रेट मध्ये भेटणार आहे 1520 रुपयाला, 1550 रुपयाला.
फक्त 1520 रुपये, सॉरी 1550 रुपये मिलच्या रेटमध्ये तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत.
हा बघा
कुठे तर द्वारकादास शामकुमार यांच्या अभिरुची मॉलमध्ये असलेल्या शाखेमध्ये. सुंदर व्हरायटी आहे, सुंदर कलेक्शन आहे. दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये हे खरेदी करता येणार आहे. सो या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या आणि साड्या खरेदीचा आनंद घ्या.
पॅटर्न टिश्यू मध्ये हे पण आता लेटेस्ट ट्रेंडिंग पॅटर्न आहे.
हम्म हम्म मोर पैठणी.
हा मोर पॅटर्न बघा, उघडून बघा तुम्ही साडी एकदम किती मस्त वाटते बघा.
हा,
स्पेशल दिवाळीसाठी एकदम रेटमध्ये काढलेलं आहे. हे बघा,
सध्या ही पण खूप ट्रेंड मध्ये आहे. तुम्ही इथे बघू शकताय, मल्टी कलरचे स्टोन याच्यामध्ये दिलेले आहेत.
हा बघा,
सुंदर असं मोराचं याच्यावर विविंग आहे. ऑल ओव्हर तुम्ही बघू शकताय, जरीचं विविंग आहे, रेशम विविंग आहे आणि कलर ऑप्शन देखील याच्यामध्ये खूप सारे बघायला मिळणार आहेत.
हा बघा, 3100 रुपये रेट भेटणार आहे. आपले द्वारकादास शामकुमारमध्ये 1950 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
ओके, सर्वात स्वस्त पैठणी साड्या कुठे मिळतात तर द्वारकादास श्यामकुमार यांच्या अभिरुची मॉलमध्ये असलेल्या शाखेमध्ये स्वस्त मस्त धमाकेदार दिवाळी स्पेशल हे सगळं कलेक्शन असणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि साडी खरेदीचा आनंद घ्या.
हे बघा, एक लाइनिंग मध्ये घेऊन आलेले बघा, पल्लू वगैरे बघा साडी.
लहेरिया लाइनिंग.
एकदम न्यू पॅटर्न आहे, मस्त बघा.
मस्त, खतरनाक.
हा, जबरदस्त पॅटर्न आहे. 3800 रुपयाची साडी आहे, तुम्हाला ही फक्त आणि फक्त 2290 रुपये ही भेटणार आहे.
ओके.
2250 रुपयाला.
बघू शकताय याच्यामध्ये कलर वगैरे फार सुंदर दिलेले आहेत आणि डार्क लाईट कलर पण आहेत तुम्हाला याच्यामध्ये. सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे आणि पूर्ण असे जरीचं याच्यामध्ये लहरिया डिझाईन दिलेला आहे, विविंग आहे, भरजरी पदर आणि तो जो कलर त्यांनी ओपन केलेला आहे तो तर अप्रतिम आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा, साड्या खरेदी करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा.
डिझाईन साड्याचं पण खूप कलेक्शन आपलं सेक्शन आहे.
आता तुम्हाला मी डिझायनर साडीचं फक्त सॅम्पल पीस दाखवणार आहे.
बर.
सगळे डिझायनर दाखवू शकत नाही, शकत पण नाहीये, एवढे पॅटर्न आलेले आहेत सध्या दिवाळीसाठी. हे बघा, हे कलकत्तामध्ये दिलेलं एकदम सगळं हाताने वर्क केलेलं आहे एकदम.
वा,
हा,
मस्त हँडवर्क आहे पूर्ण, मस्त बॉर्डर बघू शकताय, सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे.
हँडवर्क मध्ये येणार.
सॉफ्ट लाईट वेट साडी आहे.
हे बघा, एक ऑर्गनच्या मध्ये संपूर्ण जालचं वर्क केलेलं आहे, पण सुपर हिट पॅटर्न चालू आहे सध्या. याच्यामध्ये तुम्हाला 4-5 डिझाईन भेटणार आहे. हा,
काय रेंज मध्ये स्टार्टिंग आहे आपल्याकडे मग?
आपल्याकडे वर्क 750 रुपये पासून आहे. हा बघा. आणि हे बघ, केस पॅक मधून भेटणार. हे बघा, डार्क कलर मध्ये दिलेले एकदम, आपण एकदम सुपर हिट पॅटर्न आहे बघा.
वाव, मस्तच, फारच सुंदर सुंदर अशा व्हरायटी, सुंदर असे पॅटर्न, स्वस्त मस्त कलेक्शन.
हा बघा, हे बघा, हे क्रेप मध्ये दिलेले बघा, क्रेप ऑर्गनच्या मध्ये प्लेन एकदम मस्त पॅटर्न आपण.
द्वारकादास श्यामकुमार. हो, फारच सुंदर, छान कलर कसला भारी आहे.
कलर सगळं अजून कलर येणार, 6 कलर अजून येणार आहे. हे बघा, एकदम प्लेन मध्ये झिरो स्टोनचं काम केलेलं आहे, एकदम बारीक बॉर्डर मध्ये स्टोनचं काम केलेलं आहे.
अच्छा.
हा,
मस्तच, फारच सुंदर, कसला कलर आहे हा.
आता ही एक मार्केटचा स्पेशल दिवाळी रजवाडी पॅटर्न. रजवाडीमध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही या शॉपला भरपूर तुम्हाला बघायला भेटणार आहे.
रजवाडी. सुंदर असे टेसल्स वगैरे.
हा, हे बघा, काश्मीरीमध्ये आपण सुपर हिट पॅटर्न काश्मीरीमध्ये बघा एकदम.
हा, काश्मीरी विविंग आहे याच्यावर, बघू शकताय. काश्मीरी पॅटर्न, सुंदर असे स्टोन बॉर्डर दिलेली आहे, मस्त कलर सगळ्यात मध्ये अवेलेबल असणार आहे.
हे बघा, सगळे येणार का. हा बघा, हा पण एकदम मस्त पॅटर्न आहे.
हा, छान, एकाहून एक सुंदर डिझायनर साड्यांचं कलेक्शन आपल्याला द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलमध्ये पाहायला मिळेल.
हे बघा एकदम, हे पण डिझायनर पॅटर्न, हे ते हाताने काम केलेलं बघा, एकदम मस्त.
अच्छा, हा हँडवर्क आहे पूर्ण, बघू शकताय, मस्त.
हो,
आणि असं काही गळणारं निघणारं असं नाहीये.
असं हेवी मध्ये पाहिजे बघा एकदम.
हा बघा.
वाव.
साडी बघा.
मस्त, तारे जमीन पर. फारच सुंदर असा लखलखाट तुम्हाला जर पाहिजे असेल दिवाळीमध्ये लाइटिंगच्या रोषणाईमध्ये तुमचाही लखलखाट तुम्हाला बघायचा असेल तर नक्की या.
तुम्ही या लवकर लवकर शॉपला बघा, भरपूर गर्दी झालेला आहे. तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार आहे डिझायनर पॅटर्नचे आणि सध्या डिस्काउंट ऑफरमध्ये आहे.
राईट.
सध्या मार्केटपेक्षा आपल्या दुकानचे रेट एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला BS मिलमध्ये रेट भेटणार आहे. आता लग्नसराई आपल्या चालू झालं आहे दिवाळीनंतर. जर तुम्हाला लग्नसराईसाठी खरेदी करायचे तर तुम्ही द्वारकादास शामकुमार सिंहगड अभिरुची मॉलमध्ये व्हिजिट करा. एकदम तुम्हाला होलसेल भावाने तुम्हाला रेट भेटणार आहे. आता मला आपलं हे आपले रेग्युलर कस्टमर आहे, यांच्या बस्ता आता सध्या झालेला आहे. बघू सगळं तुम्ही एकदम सगळे व्हेरायटी वगैरे.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलमधलं खूप सुंदर असं दिवाळी स्पेशल साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. कलेक्शन कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.